सोबत नांदेड लोकसभेचे vanchit bahujan aghadiचे उमेदवार ॲडव्होकेट avinash bhosikar हे आपल्या सोबत आहेत. कोणत्या पद्धतीचं आव्हान तुमच्या समोर आहे, काय वाटतंय, काय स्थिती नांदेड लोकसभेमध्ये असेल?
खरं तर या नांदेड जिल्ह्यामध्ये बेरोजगारीचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे. या नांदेड जिल्ह्याच्या एम I D C सगळे ओस पडलेले आहेत. सिंचनाच्या प्रश्नावर तर कोण्या उमेदवाराने कधी पाच पाच वर्षात पण कोणी बोललेलं आठवत नाही. आरोग्यसेवा इतकी भयंकर आहे की आपण सगळ्या माध्यमातून दाखवलेलं आहे. एका एका दिवशी तीस तीस लहान लहान मुलं त्या ठिकाणी आरोग्यसेवेविना मरतात. शिक्षणासाठी गावातल्या जिल्हा परिषद शाळा सगळ्या बंद पडण्याच्या अवस्थेत आहेत आणि मुलं पालकं मुलांना चांगलं शिक्षण देण्याच्या नावाखाली नांदेडमध्ये येत आहेत. तर या ठिकाणी पूर्ण शिक्षणाचं बाजारीकरण झालेलं आहे. प्रचंड मोठी लूट इथले शिक्ष इंग्ल इंग्रजी माध्यम असतील, मराठी माध्यमाची शाळा असतील, मोठ्या प्रमाणात लूट चालू आहे. म्हणजे सामान्य माणसाचे प्रश्न एवढे गंभीर आहेत, पण यांचं यांना काही घेणं देणं नाही. यांना फक्त यांची प्रतिष्ठा, यांच्या घराण्याचा माणूस आमदार झाला पाहिजे, यांच्या घराण्याचा माणूस खासदार झाला पाहिजे, यांची सून खासदार झाली पाहिजे, यांचा जावई आमदार झाला पाहिजे, यांच्या घरामध्ये फक्त पदं मिळाली पाहिजे, एवढ्यासाठी त्यांचा संघर्ष आहे. माझ्यासारख्या उमेदवाराला माझ्यासमोर ही नांदेडचं एक वेगळं विजन घेऊन मी या ठिकाणी मैदानात आहे.
नाही, आपण जर आपली राजकीय पार्श्वभूमी आणि सामाजिक पार्श्वभूमी जर पाहिली तर आपण एका विद्यार्थी आंदोलनातून, सामाजिक आंदोलनातून पुढे आलेले आहात. मात्र जे विरोधी पक्षातले उमेदवार आहेत त्यांची राजकीय पार्श्वभूमी ही फार मोठी आहे. माजी माजी मुख्यमंत्री, खासदार, आमदार, गृहमंत्री अशा कुटुंबातून आलेले दोन लोक आहेत आणि एक सामान्य कुटुंब कुटुंबातून आलेला एक उमेदवार आहे. तर या आव्हानाला तुम्ही कसं पाहता?
मी थोडं खाली जाईल. कैलासवासी शंकरराव चव्हाण संभाजीनगरहून इथं व्यवसायासाठी आले होते. एक साधा माणूस इथं अनेक ठिकाणी त्यांनी काम केलं, नोकरी केली. ते पण एक माझ्यासारखं कधीतरी सामान्य होतेच. म्हणून सामान्य माणूस निवडून येत नाही असं काही नाही. अनेक उदाहरणं आहेत या शहरामध्ये. प्रकाश खेडकर कैलासवासी एक सामान्य तरुण त्या ठिकाणी तीन वेळा आमदार झालेला आहे. या जिल्ह्यामध्ये अनेक शिवसेनेच्या काळामध्ये अगदी टिप्पर चालवणारे, गाडी चालवणारे, म्हणजे जीप ऑटो चालवणारे लोक आमदार झालेले आहेत ना. अशी उदाहरणं खूप आहेत. पण त्या त्यातल्या त्यात मी एक उमेदवार, अभ्यासू उमेदवार आहे, शिकलेला आहे, वकील आहे. आज चोवीस वर्ष झालं चळवळ करतोय. त्यामुळं मला असं काही आव्हान फार मोठं वाटत नाही, कारण नांदेडची जनता ह्या सगळ्या प्रस्थापित लोकांना कंटाळलेली आहे. आज खरं सांगायचं तर पाच वर्षाचं काम चिखलीकरांचं पाहिलं तर त्यांना कोणी मतदान द्यायची लोकांची इच्छा नाही. आणि जे काँग्रेसचे उमेदवार आहेत ते पण दहा वर्ष आमदार होतेच, त्यांचंही कार्य लोकांनी पाहिलेलं आहे. त्यामुळं लोकांमध्ये त्यांच्याकडे असं काही उत्साह फार, त्यांच्याकडे काही विजन आहे असं काहीच नाही. उलट पक्षी मी त्या ठिकाणी विकासाच्या मुद्द्यावर अनेक लोकांमध्ये मुद्दे घेऊन जातोय आणि लोकांमधून त्याचं स्वागत होत आहे माझ्या मुद्द्यांवर.
अ, येत्या कालावधीमध्ये आपली जी आता ही म- लढत आहे प्रामुख्यानं, ही प्रमुख लढत कोणामध्ये आहे असं आपल्याला वाटतं की आपला प्रमुख अ, लढतीमध्ये कोणता पक्ष आहे असं आपण तुम्ही समजता?
या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत जे काम या ठिकाणी अशोकराव चव्हाण किंवा चव्हाण घराण्याने केलेलं आहे, ह्या जिल्ह्यामध्ये सतत मॅच फिक्सिंग करून निवडून यायचं हे यांची स्ट्रॅटेजी राहिली आहे. भाजपचं तिकीट येवो, शिवसेनेचं तिकीट येवो, हे सगळे लोक अगोदरच त्या पक्षाचा आपला माणूस पाठवायचा, त्याला तिकीट मिळवायचं आणि मग सहज निवडून यायचं. ही अशोकराव चव्हाणांची जुनी पद्धत आहे. मी आपण भोकर मतदारसंघात पाहू शकता, मुदखेडमध्ये असताना सुद्धा की सातत्याने त्यांनी समोरचा उमेदवार हा मॅनेज करायचा, म्हणजे तिकीटच आपल्या माणसाला मिळवून द्यायचं आणि मग आरामशीर निवडणूक जिंकायची. याही वेळेस त्यांनी तोच पॅटर्न राबवलेला आहे. त्यांनी त्यांची जी कट्टर टीम होती, जे की त्यांच्यासोबत ज्यांनी सभागृहामध्ये काँग्रेसच्या बाजूने, आघाडीच्या बाजूने मतदानसुद्धा केलं नाही, ट्रॅफिकमध्ये अडकलो म्हणून हे चार आमदार अशोकराव चव्हाणांसोबत बाहेर होते. ashok chavan जोपर्यंत भाजपमध्ये प्रवेश करत होते तोपर्यंत प्रत्येक त्यांच्या गाडीमध्ये हे चारही आमदार त्यांच्यासोबत होते. ही सगळी मंडळी ashok chavan भाजपमध्ये गेल्यानंतर सुद्धा अनेक वेळा त्यांच्या घरी रात्री बेरात्री हे यांना ह्या सगळ्या लोकांना पाहिलेलं आहे. मग ही सगळी मंडळी अशोकराव चव्हाणांच्याच इशाऱ्यावर काँग्रेसमध्ये आहेत आणि काँग्रेसचा उमेदवार एवढ्यासाठीच ठेवला आहे की जी काही त्यांची फिक्सिंग झालेली आहे ती फिक्सिंग गोंधळ होऊन ती काही मॉब हा vanchit bahujan आघाडीपासून वेगळा ठेवावा, विशेषतः मुस्लिम समाज असेल.
फिक्सिंग म्हणजे नेमकं काय, कोणत्या उमेदवारामध्ये फिक्सिंग आहे असं वाटतं?
वसंत चव्हाण हे अशोकरावांचेच एक समर्थक राहिलेले आहेत आणि त्यांचे जे काही आता मोहन हंबर्डे असतील आमदार, जितेश अंता अंतापूरकर असतील किंवा जवळगावकर असतील किंवा माजी आमदार आणि आता विद्यमान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष हनुमंत बेटमोरकर असतील, ही सगळी मंडळी ashok चव्हाणांचेच सगळे कार्यकर्ते आहेत, जवळचे कार्यकर्ते आहेत.
मला कळू द्या, आमदार डमी आहे असं आपल्याला म्हणायचं का? मग जो उमेदवार डमी आहे असं आपल्याला म्हणायचं का?
स्पष्ट आहे ना, वसंत चव्हाण हे डमी कॅन्डिडेट आहेत आणि भाजपला निवडून आणण्यासाठीच त्या ठिकाणी त्यांनी डमी कॅन्डिडेट दिले आहेत. कारण एखादा मजबूत जर उमेदवार काँग्रेसमधून एखादा ओबीसीचा म्हणा किंवा एखादा ॲक्टिव्ह पर्सन जो फिरू शकतो अशा माणसाला जर तिकीट दिलं असतं तर congress खरोखर एक टफमध्ये राहिली असती, भारी पडलं असतं. पण त्यांनी एक आजारी माणूस ज्याच्यावर चार चार वेळा त्यांना डायलिसिसला जावं लागतं, दुर्दैवानं मला हे बोलावं लागते, खरं तर त्यांना शंभर वर्ष आयुष्य देवानं द्यावं अशी माझी प्रार्थना आहे, पण केवळ अशा आजारी व्यक्तीला जो ऑलरेडी बेडवर आहे त्याला त्रास देऊन त्या ठिकाणी उभं केलं आहे, याचा अर्थ एवढा स्पष्ट आहे. आणि ही सगळी टीम जी त्यांच्यासोबत फिरते आहे ते सगळे ashok चव्हाणांसोबत प्रवेश करणार भाजपमध्ये.
नाही, आपण दुसऱ्या आमदारांचे नाव घेतलं, अ, जितेश अंतापूरकर, अ, मोहन हंबर्डे यांचं पण नाव घेतलं, म्हणजे हे लोक पण आता प्रचारात नाहीत का त्यांच्यासोबत?
हे फक्त ड्रामा करतायत, त्या ठिकाणचं काँग्रेसचा उमेदवाराच्या सोबत एक फिरण्याचा ड्रामा करतायत. संध्याकाळी दोनच्या नंतर ashok चव्हाणांच्या बंगल्यावर जाऊन ते रिपोर्टिंग देत आहेत की आपलं काही व्यवस्थित आहे, काही काळजी करू नका. आणि वसंतराव चव्हाण हे फक्त vanchit bahujan आघाडीकडं हा इथला बहुजन समाज जाऊ नये.
जितेश अंतापूरकर दिसले नाही मला, जितेश अंतापूरकर मला दिसले नाहीत, तुम्हाला दिसले?
जितेश अंतापूरकर काँग्रेसमध्ये अजून त्यांनी भूमिका
नाही काँग्रेसमध्ये पण दिसले नाही.
नाही तर ते त्यांचा प्रश्न आहे, पण ते त्या ठिकाणी काँग्रेसचं काम करतायत. मी पाहतोय माझ्या अनेक मी माझ्या रिपोर्टिंगमध्ये जितेश अंतापूरकर काँग्रेसचं काम करण्याचा ड्रामा करतायत, पण मधून सगळं भाजपचंच काम करतायत, भाजपचंच काम करतायत.
भाजपचं काम. प्रमुख प्रतिस्पर्धी तुम्हाला कोणता पक्ष आहे आता?
स्पष्ट आहे, भाजपच हाच प्रतिस्पर्धी. congress कुठेही रेसमध्ये नाही आहे. काँग्रेसला रेसमध्ये आहे असं दाखवतंय भाजपच्याच यंत्रणा त्या ठिकाणी दाखवते की congress रेसमध्ये आहे.
आता आपण ज्या पद्धतीनं सांगतायत की या ठिकाणी congress हा रेसमध्ये नाही, तुम्ही सांगताय भाजप आणि vanchit bahujan aghadi हा एकमेकाचा प्रतिस्पर्धी आहे असं आपण बोलतायत. मात्र जे काही इतर न्यूज चॅनलचे अथवा ज्या इतर संस्थांचे जे अहवाल आले त्याच्यामध्ये भाजप ही तिसऱ्या क्रमांकावर सांगली जाते आणि तुमचा तुमचा निशाणा वेगळीकडे दिसतोय. तुम्ही ज्या पद्धतीनं म्हणतायत की काँग्रेसनं तो उमेदवार फिक्स केलेला आहे, तुमच्यावरही आरोप केला जातोय की आहेत की तो उमेदवार हा फिक्स उमेदवार आहे, डमी उमेदवार आहे. आपल्यावरही डमी उमेदवार म्हणून आरोप होतोय, इतरांकडून केला जातोय. आपण या गोष्टीला कसं पाहता?
खरं तर मुळात आता तुम म्हणजे तुमची रिडिंग तुम्ही सांगितलं बी जे पी तीन नंबरला आहे, तर त्याची कारणं तुम्ही शोधून घ्या. कारण मी ज्या कम्युनिटीतून येतो, मी ज्या ओबीसी समूहाचं नेतृत्व करतो, हा ओबीसी समूह हा पारंपरिक भाजपचा वोटर राहिलेला आहे. आणि जेव्हा हा ओबीसी समूह जर माझ्याकडे आला असेल तर तसं होण्याची शक्यता पण आहे की भाजपच्या उमेदवाराचं डिपॉझिटसुद्धा जप्त होऊ शकतं. कारण त्यांना मतदान करणारा वर्गच कोणता उरलेला नाही आहे. त्याच्यामुळं फिक्सिंग करा किंवा डमी हा शब्द खरं तर म्हणजे दुर्दैवानं मी फक्त काँग्रेससाठी काढतोय, कारण मी तर विजयी उमेदवार आहे. कारण तुम्हीच आता सांगितलं की भाजप तीन नंबरला गेली आहे, ती का कोणामुळे गेली आहे ते चेक करा तुम्ही, त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल.
ज्या पद्धतीनं पाहिलं वंचित बहुजन आघाडीमध्ये आता उद्याच्या एकोणीस तारखेला बाळासाहेब आंबेडकरांची या ठिकाणी सभा आहे, त्या पद्धतीनं किती सभांचं आयोजन करण्यात आहे? कारण देवेंद्र फडणवीस यांच्या राज्यभर एकशे पंचवीस सभा आहेत, या ठिकाणी नरेंद्र मोदीची सभा होणार आहे, अमित शहांची सभा झालेली आहे. हे एवढं मोठं आव्हान असताना आपण ज्या पद्धतीनं बोलतायत की मी विजयी उमेदवार आहे, हे कोणत्या भरोशावर आहे? कारण एकच सभा आता फक्त लागलेली, इतर सभा किती होणार आहेत, त्यांच्या वरच्यावर सभा होत आहेत, या दृष्टिकोनातून आपली किती तयारी आहे?
ज्या भाजपवरचा लोकांचा पूर्ण विश्वास उठून गेला आहे, पूर्ण त्यांनी गेली पाच दहा वर्ष झालं भाजपचा सगळा गोंधळ कारभार पाहिला आहे. देश ज्या पद्धतीने ज्या देशाचं वाटोळ झालंय आणि जी काही भाजपची जी काही आर एस एस आणि या सगळ्या लोकांनी ज्या पद्धतीनं सांस्कृतिक दहशतवाद या देशावर लादला, त्यामुळं लोकांनी ठरवलं की भाजपचं आता ऐकायचंच नाही. मग नरेंद्र मोदी येवो, अमित शहा येवो की अजून कोणी फडणवीस येवो की अजून कोणते दहा नेते येवो, त्यांचं ऐकायचंच नाही ठरवलं आहे. त्याच्यामुळं उगाच त्यांनी कितीही येऊन सभा घेतल्या आणि पाचशे रुपये माणसाला देऊन माणसं जमवून गर्दी केली तर त्याच्यानं काही त्यात तो फुगा आहे, तो फुटलेला आहे ऑलरेडी. त्यात ही बोगस हवा न्यूट्रॉनची भरून त्या ठिकाणी ते दाखवत आहेत की आम्ही आहोत आहोत, पण ॲक्च्युली चॅनलवर मोदीचा चेहरा आल्या आल्या लोक चॅनल बदलत आहेत, हे वास्तव आहे.
त्यामुळे सभामुळं काही होणार नाही, लोकांचं मन बदलणार नाही.
दोन हजार एकोणीसमध्ये vanchit bahujan aghadiचा उमेदवार यशपाल भिंगे यांना इथं उमेदवारी दिली होती. तब्बल एक लाख सहासष्ट हजार एवढं मताचं दान या ठिकाणी त्यांच्या पदरात पडलेलं होतं. सामान्य जे काही मजुरी करणारे लोक आहेत, S C S T O B C या सर्व समाजातील लोकांनी चंद अक्षरशः चंदा गोळा करून त्या उमेदवाराला त्याची खर्च दिला होता. तो उमेदवार सुद्धा निवडणुका संपल्यानंतर या vanchit bahujan aghadiला बैमान झाला. बरेचशा वेळेस अशा गोष्टी होतात. हे फक्त तुम्ही निवडणुकीपुरता आहात की आयुष्य पुढं vanchitमध्येच घालणार आहात?
मुळात आता मागच्या उमेदवाराच्या बाबतीत मला काही बोलायचं नाही आहे, पण मी ज्या विचारधारेत गेली चोवीस वर्षे काम करतो ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार असतील, महात्मा बसवेश्वरांचे विचार असतील, महात्मा फुलेंचे विचार असतील, तर ह्या सगळ्या विचारधारेमध्ये वाढलेला मी कार्यकर्ता आहे आणि माझ्याकडे सगळ्या चॉईस होत्या. म्हणजे मी vanchit bahujan aghadiमध्ये आल्यानंतर मी प्रसिद्ध झालो किंवा मोठा झालो अशातला काही भाग नाही. मी तीन राज्यातल्या माझ्या लिंगायत समाजाच्या अडुसष्ट संघटनांच्या फेडरेशनचा अध्यक्ष आहे. मी congress असो, भाजप असो, अन्य कुठल्याही पक्षामध्ये कुठल्याही पदावर मी जाऊ शकतो, पण मी बाय चॉईस मी या ठिकाणी श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे. कारण ते एकमेव नेतृत्व असं आहे की जे माझी जी मी जी मुवमेंट मी चालवतो, मी जी चळवळ चालवतो त्या स्प चळवळीला स्पष्टपणे पाठिंबा देणारे ते व्यक्ती आहेत. म्हणून मी vanchit bahujan aghadi एकच असा पक्ष आहे की जिथे मी माझी चळवळ पण राबवू शकतो आणि पक्षाचं राजकीय पण काम करू शकतो.
माझा प्रश्न तुम्हाला लक्षात नाही आला, कारण बरेचसे जे काही उमेदवार vanchit bahujan aghadiमध्ये किंवा भारत भारिप बहुजन महासंघामध्ये येतात ते काही दिवसातच जातात. तुम्ही मी तुमच्यापुरतं बोलत नाहीये, बरेच लोक आहेत ज्याच्यामध्ये गोपीचंद पडळकर आहेत, त्यानंतर यशपाल भिंगे आहेत, कारण ते तर चार वर्षात चार ठिकाणी जाऊन आज काँग्रेसमध्ये आहेत. त्यांनी काल परवाच काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. भविष्यात तुमची वाटचाल तशी काही होऊ शकते का? का कायमस्वरूपी आजन्म याच्यामध्ये vanchit bahujan aghadiसोबतच राहायचं, बाळासाहेबांच्या बाबासाहेबांच्या विचारांना प्रेर प्रेरित होऊन आले तसं आपण सांगतायत, हे किती दिवस विचार मग डोक्यात राहणार आहेत, आयुष्यभर आहेत की या निवडणुकीपुरते आहेत?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार तर मरेपर्यंत राहणारच आहेत, ते माझ्या काही डी एन एमधून बाहेर जाणार नाहीत आणि त्या विचारावर चालणारा एकमेव हा पक्ष आहे. त्यामुळं मी माझी जी काही मी पूर्ण देशभर फिरून आलो आहे आणि माझी भटकंती संपलेली आहे. मी आता इथे येऊन विसावलेलो आहे. त्यामुळं मी माझ्या ह्या आयुष्यामध्ये आता मी डॉ म्हणजे डॉक्टर आंबेडकर साहेबांचं घराणं म्हणता येईल किंवा त्यांची विचारधारा म्हणता येईल, केवळ ते जन्मानं त्यांच्या घराण्यातले आहेत म्हणून नाही, विचाराचे वारसदार आहेत. आज त्यांनीसुद्धा कायमस्वरूपी मंत्री राहू शकतात कायमस्वरूपी, पण इथल्या ओबीसीला, इथल्या वंचिताला, उपेक्षितांना न्याय देण्यासाठी त्यांनी vanchit bahujan aghadi पक्ष स्थापन केला आहे. मला सांगा, या महाराष्ट्रामध्ये लिंगायताला कोणी तिकीट दिले या महाराष्ट्रात?
दिले, लिंगायताला तिकीट vanchit bahujan aaghadi, Dhangar समाजाला तिकीट vanchit bahujan आघाडीने दिले, माळी समाजाला vanchit bahujan aaghadi तिकीट. इथनंच इतकंच नाही, भटके विमुक्त ज्यांचे म्हणजे हजार मतं नाहीत ज्यांच्या समाजाचे, त्यांना सुद्धा लोकसभेला श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांनी तिकीट दिलेत. मग एवढा मोठा नेता जो आमच्या बाबतीत आहे, म्हणजे स्वतःची दोन दोन लाख मतं आमच्यासाठी, स्वतःचा पक्ष आमच्यासाठी, ओबीसीसाठी, एवढं सगळं आम्हाला भरभरून दिल्यानंतर आम्ही इथून जाणं म्हणजे ही म्हणजे स्वतःच्या घरात केलेली बैमानी गद्दारी होय. म्हणून आम मी त्यापैकी नाही आहे. मी चळवळीतून आलेला माणूस आहे. मी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्याच सावलीखाली येणाऱ्या काळामध्ये काम करणार.
आपण ज्या ज्या गोष्टीवर भरोश्यावर आपण बोलत आहात की मी विनिंग उमेदवार आहे, ती अशी कोणती गोष्ट आहे की समोर इतके मोठे आव्हानं असताना आपण समजताय की विजयी विजय हा माझाच आहे, हा कुठंतरी ओव्हर कॉन्फिडन्स होईल असं वाटत नाही का?
नाही, खरं तर सर मी माझा दिवसेंदिवस कॉन्फिडन्स वाढत चाललेला आहे. म्हणजे आज मी या निवडणुकीत उतरल्यानंतर मला माहीत नव्हतं की काय होणार आहे, पण लोकांची जी ज्या पद्धतीने प्रतिसाद मिळतोय, लोक ज्या पद्धतीने माझ्याकडे येत आहेत, त्यामुळं माझा जो कॉन्फिडन्सचा लेवल आहे तो वाढत चाललेला आहे. आणि मुळामध्ये मी पाहतोय मतदारसंघामध्ये की यांना इतके कंटाळलेले आहेत लोक की म्हणजे माझ्या सभा ऑर्गनाईज करण्यासाठी लोक तुडून पडले आहेत, मला वेळ देता येईना लोकांना, आणि ह्यांनी स्वतःहून वेळ काढून त्या गावात गेले, त्यांना येऊ देत नाहीयेत. याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या की लोकांमध्ये लोकांचा कल ऑलरेडी मतदानाच्या अगोदरच आलाय, आता कौल आलाय लोकांचा. या उमेदवारांना गावामध्ये प्रवेश मिळत नाहीये आणि मला गावामध्ये चौकात चौकात स्वागत होत आहे. याच्यावरूनच मा मला माझा तो कॉन्फिडन्स आहे तो मला लक्षात येते. खाली ग्राउंड रियालिटी लोक मला ॲक्सेप्ट करतायत आणि यांना रिजेक्ट करतायत.
मराठा उमेदवार जे की मराठा आरक्षणावरून नाराज आहेत ते सर्व vanchit bahujan आघाडीच्या सोबत आहेत असं वाटतं आपल्याला?
मला तर सध्या तरी सर्वसामान्य मराठा समाज बऱ्यापैकी श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रेरित होऊन येतोय. पण आता आता काय होते का पाहणं पाहणं चुक्याचं राहील. पण जर तसं झालं तर या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र म्हणून म्हणावं लागेल. मराठा समाजानं जर एखाद्या माझ्यासारख्या ओबीसीला मतदान केलं तर नक्कीच हे एक परिवर्तनाची नांदी असेल आणि मी सांगेन की खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांचे विचार या महाराष्ट्रामध्ये रुजायला लागलेत.
शे- शेवटचा प्रश्न, आपण ज्या पद्धतीनं बोलतायत की लोक नाराज आहेत, तर मनोज जरांगेचं आंदोलन आहे, मराठा संबंध समाजासंदर्भात आंदोलन झालं, मग ऑप्शन म्हणून याचा फायदा vanchit bahujan आघाडीला होईल का, किंवा मराठा समाज या दोघांव्यतिरिक्त ऑप्शन म्हणून vanchit bahujan आघाडीकडे पाहतोय का?
खरं तर ही भूमिका मराठा समाजाची आहे, त्यामुळे मी त्या बाबतीत काही बोलणार नाही. पण जी भूमिका श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसीच्या बाबतीत घेतली, त्यांनी स्पष्ट सांगितलं की ओबीसीचं ताट वेगळं आहे, मराठा समाजाचं ताट वेगळं आहे. आणि त्या एका भूमिकेमुळे आज महाराष्ट्रातला चोपन्न टक्के ओबीसी हा vanchit bahujan आघाडीकडे वळलेला आहे. त्यामुळं मराठा समाजाच्या बाबतीमध्ये भूमिका काय ते श्री जरांगे पाटील घेतील. पण ओबीसी समाजाने भूमिका स्पष्ट केलेली आहे की आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांसोबत आहोत.
मराठा समाज वोटिंग करील, माझा मुद्दा जो होता मराठा समाज वोटिंग करील आपल्याला, कारण आपण अगोदर ओबीसी पक्षामधनंच इकडनं इकडं आलेले आहात, आता आपल्याला उमेदवार म्हणून म- म- मतदान करेल असं वाटतं.
मुळात कसं आहे की मी ओबीसी चळवळीतून पुढे आलेलो आहे, पक्ष वगैरे काय तसा झालाच नव्हता स्थापन, त्यामुळे त्याचे काही विषय नाही आहे. मी आणि गेली एक वर्ष झालं मी वंचित बहुजन आघाडीलाच तिकीट मागितलेलं आहे. ती युतीमध्ये येणार असल्यामुळे मी त्यांच्यासोबत दिसत होतो, तसं मी कुठं काही पक्ष कुठलाही याच्यामध्ये होतो. पण महत्त्वाचा भाग काय आहे की ओबीसी जो आहे त्यांना साहेबांनी जास्तीत जास्त तिकीट दिलेली आहेत आणि मराठा समाज आज जो आहे तो द्विधा मनस्थितीमध्ये आहे, कारण त्यांची पिळवणूकसुद्धा त्यांच्या उमेदवारांनी केलेली आहे. जातीचं मतदान जातीचं मतदान म्हणून त्यांनी पिढ्यानपिढ्या यांची मतं घेतली आणि स्वतःचे खळगी भरली. एक एक उमेदवार आज खरं तर त्यांचं करोडोच्या प्रॉपर्ट्या सगळं एवढं साम्राज्य उभं आहे, ते केवळ मराठा समाज आणि ओबीसी आणि गोरगरिबांच्या जीवावर आहे. त्यामुळे मराठा समाज कंटाळला यांना. पण शेवटी आता काही जातीची नाळ एखाद्या वेळेस असू शकते थोडीफार अजून, तर ती जर तुटली खरंच तर त्या ठिकाणी मराठा समाजासुद्धा उद्धार होईल.
मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा तुम्हाला फायदा होईल असं वाटतंय का?
मुळामध्ये काय आहे की गेल्या साठ वर्षापासून सत्तेमध्ये मराठा समाजाचा आहे आणि सत्तेमध्ये मराठा समाज असल्यामुळे जे जे काही मराठा समाजाचं आंदोलन झालं हे सत्तेच्या विरोधातच झालं आणि मराठा समाजाचा राग हा मराठा नेत्यांवर जास्त आहे. त्यांचा राग आमच्यावर नाही, कारण आम्ही तर ओबीसी कधी सत्तेत नव्हतोच, त्यामुळे त्यांचा राग मराठा नेत्यांवर आहे आणि ते आज मराठा नेत्यांना गावागावात अडवत आहेत. निश्चितच याचा याचा बेनिफिट म्हणण्यापेक्षा याचा माझ्यासारख्या चळवळीतल्या माणसाला आनंदच होतोय की एक प्रस्थापित उमेदवारांना त्यांचाच समाज गावागावात येऊ देत नाही, त्यामुळे त्याचा फायदा तोटा म्हणण्यापेक्षा त्या उमेदवाराचं खच्चीकरण होणं हे म्हणजे माझा फायदाच आहे.
तर हे आपल्यासोबत होते अ, ही- नांदेड लोकसभेचे उमेदवार ॲडव्होकेट avinash bhosikar, ज्यांनी असा विश्वास दाखवला की प्रस्थापित अ, उमेदवारांना बाजूला सारून नक्कीच मतांचं जे दान आहे ते भरभरून दान vanchit bahujan aghadiला पडेल आणि या ठिकाणी विजयाचा टिळक हा नक्कीच vanchit bahujan aghadiला लागेल. कॅमेरामन दीपक.